मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अशी एक गोष्ट घेऊन इलेलो आसय जी गोष्ट तुमका हलवून टाकूक शकता. आपल्याच एका सबस्क्रायबरांच्या आजीसोबत ह्यो सगळो भयंकर प्रकार घडलो होतो. असे प्रकार हल्लीच्या काळात घडणं पूर्णपणे बंद झालेला असा, पण तेव्हाच्या काळी मात्र असा बऱ्याच ठिकाणी व्हायचा. आता नेमकं ह्यो प्रकार हा काय ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. आणि तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर तुम्ही या माका व्हॉट्सॲपच्या नंबरवर पाठवू शकतास, म्हणजे मी तुमच्यासुद्धा गोष्टी सांगेन. चला तर मग आता आपण वळूया ह्या सत्य अनुभवाकडे. ह्यो जो अनुभव असा तो आपले सबस्क्रायबर सचिन पाटील यांनी आपल्याक पाठवल्यानी हा. ह्या आधीसुद्धा यांनी आपल्यासाठी काही अनुभव पाठवलेले होते. नमस्कार, मी सचिन. माझ्या आजीन तिच्या तरुणपणी ह्यो अनुभव घेतल्यान होतो. साधारण एकोणीसशे साठच्या आसपासचो ह्यो काळ असा आणि तेव्हाच्या काळी तुमका तर माहिती असा, आतासारखे रेल्वे वगैरे नसायचे. तेव्हा कोळशावर रेल्वे चालायचे. रेल्वेच्या इंजिनमध्ये कोळसो भरलो की तो इंजिन तापायचा आणि त्यानंतर तो पळायचा. तुम्ही तर जुन्या पिक्चरमध्ये ते बघितलं असालच. तर माझ्या आजीचा गाव होता त्या रेल्वे स्टेशनपासून जवळ पडायचा, ज्यामुळे गावाकडसूनच रेल्वेचा रूळ जायत होता. तर ती रेल्वे चालासाठी कोळसो मोठ्या प्रमाणात लागायचो आणि तो कोळसो टाकताना कधीकधी खाली पडायचो, ज्यामुळे रेल्वेच्या रुळावर तो कधीकधी असंच खाली पडलेलो गावायचो. तर माझ्या आजीची एक मैत्रीण होती जिचं नाव होता सईबाई. तर ती करायची असा की त्या रेल्वेच्या रुळांवरसून पडलेलो कोळसो उचलूक जायची आणि तो कोळसो सगळो गोळा करून घराकडे घेऊन यायची. तेव्हाच्या काळी गॅस वगैरे नसल्यामुळे चुलीवर सगळा करूचा लागायचा आणि कोळसो पेटाक चांगलो असल्यामुळे चुलीत पटकन आग घालूक गावायची. त्यामुळे जी आजीची मैत्रीण होती सईबाई, ती न चुकता संध्याकाळची त्या रेल्वेच्या रुळांवरसून कोळसो गोळा करायची आणि घराकडे घेऊन यायची. सईबाई ही आजीची एकदम चांगली मैत्रीण, म्हणजे त्यांचा एकमेकांशिवाय पानच हलत नसायचा. दोघवले जणी एकत्र भेटले की संसारातले सगळे गप्पा गोष्टी आणि हडेतडेच्या गोष्टी केल्याशिवाय त्यांका चैन पडतच नाही होती. त्यामुळे त्यांचं वारंवार एकमेकांशी बोलणं व्हायचा. ही जी सईबाई होती तिका शिवचंसुद्धा खूप नाद होतो. तिका शिवणकाम खूप चांगला जमायचा.
चोळी, ब्लाऊज या सगळा ती एकदम चांगला शिवायची, ज्यामुळे गावचे बरीच लोकं तिच्याकडे या सगळा शिवूक द्यायची, ज्यामुळे गावातली बरीचशी लोकं तिका चांगली ओळखतसुद्धा होती. येणं जाणं असल्यामुळे सगळे तिका चांगले ओळखायचे. पण त्यात करून ती माझ्या आजीची खास मैत्रीण होती. दोघवले तसे धार्मिक आणि उपास वगैरे ती करायची. तेव्हा माझ्या वडिलांचं वय सात आठच्या आसपास होता आणि सईबाईकसुद्धा तेव्हा मुलं होती, तीसुद्धा साधारण ह्याच वयाच्या आसपासची होती. तिका एक मुलगी आणि दोन मुलगे होते. असं गुन्ह्या गोविंदाचो त्यांचो तो संसार चालू होतो. त्यांका कसलीच कमी नाही होती. त्यांची शेतजमीन होती, त्या ती शिवणकाम केल्यामुळे चार पैसे एका गावायचे, ज्यामुळे तिच्या मुलांची काय गैरसोय होत नाही होती. पण ह्या सगळा नीट चालू असताना अचानक तिच्यासोबत असो काय प्रकार घडलो ज्यामुळे त्यांचं कुटुंब आणि त्यासोबत संपूर्ण गावच हादरून गेला. संध्याकाळची वेळ होती आणि नेमके त्या दिवशी तिच्याकडचे कोळसे संपले होते. आता रात्रीचा कोळसे आणू खंय जाऊया म्हणून तिने म्हटल्यान की आज लाकडांनीच आग घालूया. पण नेमकी तिच्या घराकडची लाकडं संपली होती. पण आग तर घालूच्या ज्यासाठी लाकडं लागणार होती, म्हणून घराच्या मागे अशीच काहीशी लाकडांचं ढिगारं टाकलेलं होतं. त्यातली लाकडं ती आपली काढूक गेली. पण तिचं नशीब इतकं वाईट निघाला की नेमका त्या लाकडाच्या ढिगाऱ्यात विषारी साप होतो आणि जशी लाकूड काढूक जाता तेव्हा त्या सापान हिका दंश केल्यान. रात्रीची वेळ असल्यामुळे तो साप खयचो ताव तिका समजला नाय आणि तो आपलो साप चावान थंयसून निसाटलो. साप चावलेल्याचं बघून सईबाई घाबरली, कारण त्या काळी सापाच्या विषावर काय उपाय नाही होतो. आतासारखे रुग्णालय वगैरे तेव्हाच्या काळी जास्त नाही होते. त्यावेळी ती आपली ओरडत ओरडत घराकडे इली. तिने आपल्या नवऱ्याक ह्यो सगळो प्रकार सांगितल्यान नवरो घाबरलो. मग लगेचच तिचो हात वगैरे बांधल्याने जेणेकरून त्या विष पटकन वरती चढता नये. मग त्यानंतर त्यांच्या गावात एक माणूस होतो जो असंच खयच्या खयच्या झाडांचो पालो वगैरे लावून बऱ्याच लोकांका वाचवायचो. पण तेव्हाच्या काळच्या लोकांका माहिती नसायचा की ह्यांनी काय होत नाही आणि तेव्हा काय असे उपाय वगैरे जास्त नाही होते. ह्यो एकमेवच उपाय तेव्हाच्या काळी असायचो. त्यामुळे नाईलाजान लोका त्यांच्याकडे जायची. आता मात्र साप वगैरे चावलो तर न घाबरता सगळ्यात आधी जवळच्या सरकारी रुग्णालयात जायचं असता, कारण थंय सगळ्या सापावर उपाय असतात. पण तेव्हा मात्र असा काय नाही होता. त्यामुळे सईबाईक पटकन त्या माणसाकडे घेऊन गेले. त्या माणसान पटकन तिका झोपवल्यान आणि त्याच्याकडे कसली झाडाची पाळा वगैरे होती ती उजळून तिच्या हाताक वगैरे तो लावूक लागलो. पण तो sarpadavsh खूपच मोठो झालो होतो आणि त्याने विषसुद्धा मोठ्या प्रमाणात सोडलेला होता. त्यामुळे जवळजवळ दोन अडीच तासच सईबाई टिकली. त्यानंतर मात्र तिने आपलो जीव सोडून दिल्यान. सईबाईचो सर्पदंशामुळे मृत्यू झालो होतो आणि ह्या सगळा एवढा अचानक घडला की कोणाकच काय सुधराक नाय.
जेव्हा आजीक ह्यो सगळो प्रकार समजलो तेव्हा तर तिका विश्वासच बसनाय. तिची जिवलग मैत्रीण आता त्यांच्यासोबत नाही होती. ह्या सगळा आजीक सहनच होत नाही होता. त्या दिवशी आजीवर जी काय परिस्थिती इली होती ती खूप बिकट होती. ते दिवस आजीसाठी खूप वाईट होते. पण जा काय घडूचा होता त्या घडांतर गेलेला आणि त्याच्या पुढे तर कोण जाऊक शकत नाही. शेवटी मग सईबाईंचे सगळे अंतिम विधी वगैरे पार पडले. पण तिने पिंड काय घेऊक नाही, कारण तिची इच्छा अपुरी रवली होती. कारण तिची तिनवली मुला खूप लहान होती आणि आता इतक्या लहान वयात आई सोडून गेल्यावर त्या मुलांचा काय होतला. तिचं नवरंसुद्धा तसं दारू वगैरे पिणारं होतं, जास्त मुलांकडे त्याचं लक्ष नसायचं. सईबाईच आपल्या मुलांची काळजी घ्यायची. त्यामुळे तिचं असं झालं की आता होतला काय. पण ह्या सगळा झाल्यानंतर नवरंसुद्धा घाबरलो, त्याची दारूसुद्धा सुटली आणि तो मुलांची काळजी वगैरे नीट घेऊक लागलो. पण इथपर्यंत तर सगळा ठीक होता. पण त्यानंतर अचानक रात्री बेरात्री लोकांका सईबाई दिसाक लागली. संध्याकाळची लोकं जेव्हा शेतावरसून यायची त्यांका वाटेत ती दिसायची आणि कधी कधी हाकसुद्धा मारायची. आता मेलेला माणूस असा अचानक दिसला तर माणसं अंग तर काढतलीच, ज्यामुळे गावातली माणसं घाबराक लागली. लहान लहान पोरा संध्याकाळ होऊच्या आधी घराकडे जायची, ज्यामुळे गावातलं वातावरण खूप भयंकर झाला होता. पण सईबाई मात्र कोणाक त्रास द्यायची नाही. पण असा अचानक मेलेला माणूस दिसल्यावर समोरचो माणूस तर घाबरतलो, ज्यामुळे लोकं घाबरायची. बघता बघता असे दिवस जाऊक लागले आणि एक दिवशी माझी आजी झोपली होती, मध्यरात्रीची वेळ. तेवढ्यात तिच्या कानावर एक आवाज पडलो.
जानकूबाई, हे जानकूबाई,
अचानक कानावर आवाज पडल्यामुळे आजी आपली झोपेतच होती आणि ती पटकन उठली. तेव्हाच्या काळी कौलाची घरं असायची आणि तुमका जर माहिती असत तर कौलाच्या घरांमध्ये मधी मधी काच लावली जाता, जेणेकरून सूर्यप्रकाश आतमध्ये येत. तर ती काच आजीच्या डोक्यावरती होती आणि जशी ती डोळे उघडून बघता तर तिका त्या काचीसून सईबाईचो आपलो चेहरो दिसाक लागलो आणि ती वरसून आजयेक हाक मारूक लागली.
जानकूबाई, आज एकादस हा ना, मग झोपलं काय ह? उठ लवकर.
नेहमी एकादशीच्या सकाळी सईबाई आजीकडे नेहमी यायची आणि असाच म्हणायची, आज एकादश हा ना, म्हणजे तिची जी वाक्य होती. आणि अचानक त्या सगळं ऐकान आजी आपली बोलाक लागली. आजी झोपेत असल्यामुळे तिका काय माहिती नाही. तिका वाटलं की खरोखरच सईबाई इली की काय. तिका तेव्हा लक्षातच येऊक नाही की सईबाईचो तर मृत्यू झालो हा आणि ती आता आपल्यासोबत नाही हा. पण पुढे पुढे तिका जसो भान इलो तशी तिची झोपच उडान गेली. तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण सईबाई तर या जगात नसताना ती माझ्याशी बोलता कशी हा.
आणि जसं तिका ह्या सगळ्याचो भान इलो तशी ती कौलावरची सईबाई अचानक हिच्या डोळ्यासमोरसून नाहीशी झाली. एका क्षणासाठी आजीक समाजलात नाही की ह्यो सगळो काय प्रकार होतो, पण तिने स्पष्ट सईबाईक वरती बघितलेला होता. आणि असा पहिल्यांदाच घडल्यामुळे आजीन त्यावेळी अंगच काढल्यान, कारण मेलेला माणूस असा कसा काय दिसाक शकता. आणि त्या दिवशी आजी इतकी घाबरली की तिका थंय पनपनावन ताप भरलो. सात आठ दिवस ती त्या तापातच होती, कारण तेव्हा औषधं वगैरे आतासारखी जालीम नाही, त्यामुळे औषधी पालोपाचोळच खाऊन ते ताप वगैरे उतरवायचे. तर त्या दिवशी तो सगळं प्रकार घडल्यामुळे आजी सात आठ दिवस त्याच सगळ्या झटक्यात होती. मग कशी बशी त्या सगळ्यासून ती बाहेर पडली. पण तिका आता कळान चुकला होता की नक्कीच सईबाई अजून हय वावरता. आणि ह्या सगळ्या दरम्यानच माझ्या वडिलांसोबत सुद्धा असंच प्रकार घडलो. ते असे संध्याकाळचे आपल्या मित्रांसोबत खेळाक वगैरे जायचे, तर ते असे संध्याकाळी खेळान उशिरा घराकडे येत होते. तेव्हा त्यांका अचानक सईबाई तिच्या घराच्या बाहेर बसलेली दिसली आणि ती केस विंचरत होती. तिका बघून पप्पांनी जो अंग काढल्यानी आणि जे बोंबट मारून घराकडे गेले ताका विचारूच नको. तेव्हा मात्र आजी घाबरली. तिका कळाला की सईबाईचो आत्मो अजून हय खंयतरी अवतीभोवती फिरता, तिची नक्कीच इच्छा वगैरे अपुरी रावली आणि त्यासाठी आपल्याक काहीतरी करूचा लागतला. म्हणून तिने मग हडेतडे चौकशी केल्यान, जेणेकरून तिची अशी इच्छा अपुरी रावताना तिची काय इच्छा हा ता जाणून घेवचाच लागतला आणि तिका मुक्ती देवची लागतली. कारण हय जर ती अडकान रावली तर मग तिचो पुढचो प्रवास होतलो कसो. म्हणून मग तिने ताबडतोब काही माणसांची भेट घेतल्यान आणि तेंका सांगितल्यान की असो असो प्रकार हा, ही सईबाईचो आत्मो अजून लोकांका दिसता, तर त्यासाठी काय करूचा लागात. तेव्हा मग तिका एक माणूस गावलो. त्यांनी सांगितल्यान की आपल्याक लवकरात लवकर पितृपूजा घालूची लागतली आणि त्या दरम्यान तिची काय इच्छा रावली हा ती आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर तिका आपण मुक्ती देऊया. त्या माणसान सांगितल्याप्रमाणे माझ्या आजयेन ता सगळा करूक घेतल्यान. सगळे गावकरी थंय बऱ्यापैकी जमले होते. पितृपूजा वगैरे थंय पार पडली आणि त्यावेळी माझ्या आजयेच्याच अंगात सईबाईचो वारा इला होता आणि त्या वाऱ्यात आजयेन सांगितल्यान की तिचं मन आपल्या मुलांमध्ये गुंतला, तिचो जीव त्या मुलांवर इलो आणि ती मुलांका सोडून जाऊक शकत नाही. तेव्हा मग त्या पूजा घालणाऱ्या माणसान तिका समजावून सांगितल्यान की तू काही एक घाबरा नको, तुझ्या मुलांची काळजी घेऊक खूप लोक आहात, पण तू असं अडकान रावलं तर तुका मग पुढे जावचो मार्ग गावाचो नाय, तुका हयच भटकत रावाचा लागतला आणि ह्यो सगळो नियतीचो खेळ आसा, तेच्या फुडें आपण जावंक शकत नाय. जा काय आसा ता घडान गेलेला, त्यामुळे तू हय थांबा नको, कारण ह्या पृथ्वी तलावर अशा आत्म्यांसाठी जागा नाया. तू जर हय अडकान रावलं तर तू बाहेर हयसून पडाक शकत नाय. त्यामुळे मी आता ही पूजा घातलंय, त्यामुळे हीच चांगली संधी हा, तू तुझ्या मुलांचो निरोप घे आणि पुढच्या आयुष्याक लाग. त्यानंतर सईबाई खूप काय काय बोलली. आपल्या मुलांका तिने जवळ घेतल्यान आणि तिच्या मिस्टरांका खूप समजून सांगितल्यान की मी जरी नसलय तरी माझ्या मुलांची काळजी घेवा, तेंका असं एकट्याक पडाक देऊ नको आणि माझी कमी तेंका भासूक देऊ नको. म्हणजे त्यावेळी अक्षरशः संपूर्ण गावातल्या लोकांच्या डोळ्यात पाणी इला होता. असो काहीसो प्रसंग थंय घडलेलो जो आता मी तुमका शब्दात सुद्धा सांगाक शकत नाही. इतको तो सगळो प्रसंग थंय रंगलो होतो. पण त्या सगळ्यानंतर अखेरीस सईबाईंनी आपल्या मुलांचो आणि संपूर्ण गावकऱ्यांचो निरोप घेतल्यान आणि अखेरीस ती थंयसून निघान गेली. आणि ह्या सगळ्या प्रकारानंतर परत सईबाई कधीच कोणाक खंय दिसाक नाय, कारण तिचो आत्मो मुक्त झालो होतो. पण ह्यो सगळो प्रकार त्या गावातल्या लोकांनी स्वतः अनुभवलेल्यानी आणि आजयेन तर स्पष्ट सईबाईक बघितलेल्यान आणि माझ्या पप्पांनी सुद्धा लहानपणी केस विंचरताना तिका बघितलेल्यानी. म्हणजे आत्म्याचो काय नेमको प्रकार हा तो काय तेव्हा समजाक नाय, पण आताच्या काळी मात्र हे सगळे प्रकार खूप दुर्मिळ झाले. तेव्हाच्या काळातल्या लोकांका असे प्रकार खूपदा अनुभवूक यायचे. लोकांच्या अंगात वारी वगैरे यायची आणि ती माणसं हुबेहूब त्या माणसासारखाच बोलायची. त्यांची इच्छा आकांक्षा काय जे उरलेले असतील ते सगळे सांगायची. तर असो काहीसो अनुभव तेव्हा माझ्या आजीन आणि माझ्या पप्पांनी घेतलेलो होतो, तो मी तुमका हुबेहूब सांगितलंय. पण जेव्हा माझी आजी हा सगळा माका सांगत होती तेव्हा अक्षरशः माझ्या अंगार काटो इलो होतो की तेव्हा त्यांनी त्या सगळा कसा बघून सहन केल्याने असात. एक मेलेला माणूस साक्षात समोर उभे असा आणि ता बोलता, म्हणजे ही किती भयंकर गोष्ट हा. ह्या तुम्ही त्या माणसाच्या जागी उभा रावलास की तुमका समजाक शकता. तर असो काहीसो होतो माझ्या आजीन सांगितलेलो ह्यो तिचो एक सत्य अनुभव. मित्रांनो, आता मी जाता जाता तुमका एक आपल्या अजून एक सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक छोटंसं एक सत्य अनुभव सांगतोय. त्यांचं नाव असं संचिता हारुगाडे. ही गोष्ट माझ्या मम्मीसोबत घडली होती. तेव्हा ती सांगली जिल्ह्यात राहायची. साधारण दोन हजार चार सालची ही गोष्ट असा. तेव्हा माझ्या मम्मीक नवो म्हयनो चालू होतो आणि तिच्या पोटात तेव्हा मीच होतोय. तर ह्यो सगळो अनुभव माझ्या मम्मीक तिच्या डोहाळ्या जेवणाच्याच दिवशी इलो होतो. तर घराकडे डोहाळ्या जेवणाचो कार्यक्रम चालू होतो. सगळे पाहुणे मंडळी इलेले आणि मस्तपैकी त्या दिवशी डोहाळ्या जेवणाचो कार्यक्रम झालो. सगळेजण खूप आनंदी होते आणि बघता बघता तो कार्यक्रम एकदम चांगलो पार पडलो. सगळे जेवण वगैरे आपापल्या घराकडे गेले आणि त्याच दिवशी रात्री माझी मम्मी झोपली होती. पण मध्यरात्री अचानक तिका खिडकीवर कोणचो तरी आवाज इलो. खिडकीर कोणतरी हात काय दगड मारल्यान. तो आवाज ऐकान मम्मीक जाग येली. जशी ती खिडकीवर बघता तर तिका एक बाई स्पष्ट त्या खिडकीर दिसाक लागली. पूर्ण काळी कुट्ट आकृती होती. साडी मात्र दिसा. तिने डोक्यावर पदर घेतलेल्यान आणि पांढऱ्या रंगाची साडी होती. रात्रीच्या वेळी अचानक अशा त्या बाईक खिडकीच्या बाहेर बघून माझ्या मम्मीच्या पायाखालचीच जमीनच सराकली आणि ती मोठ्यान आराडली.
हिचो आवाज ऐकान घरातले गडबडान जागे झाले आणि पळत पळत मम्मीच्या खोलयेत इले. जसे ते खोलयेत येतात आणि मम्मीक बघतात तर मम्मी पूर्ण घामान भिजली होती. तिच्या तोंडासून शब्दच फुटत नाही होते, इतकी ती घाबरलेली. मग कसा बसा तिका पाणी वगैरे देऊन शांत केल्याने आणि ते तिका विचारूक लागले की झाला काय. तेव्हा मम्मीन सांगितल्यान की अशी एक काळी आकृती होती, पदर डोक्यावर घेतलेली आणि खिडकीवर उभी राहून माझ्याकडे बघी होती. ता सगळं ऐकान आजोबा घाबरले, कारण मम्मीन जसं वर्णन केल्यान त्या वर्णन ऐकान आजोबांका लगेचच समजला की ह्यो नेमको काय प्रकार हा तो. तर झाला असा होता, माझ्या मम्मीची एक सावत्र आई होती, म्हणजे माझी सावत्र आजी. तर तिचो मृत्यू झालेलो. तिने गावातल्या पाणी नसलेल्या विहिरीत उडी मारून आत्महत्या केलेल्यान. आता ती गोष्ट खूप वेगळी असा, ती आता मी तुमका सांगत राहत नाही. तर त्यानंतर आजोबांनी दुसरा लग्न केल्याने. पण ह्यो सगळो प्रकार बघितल्यानंतर आजोबांका कळाला की तीच इली असतली. म्हणजे तुमका तर माहिती असात की असे काय घरात वगैरे कार्यक्रम असतील, वाडी वगैरे दाखवचा असात तर त्या माणसाच्या नावान वाडी काढूची लागता किंवा त्याचा काय तर हात बाहेर ठेवचा लागता. पण डोहाळ्या जेवणाचो कार्यक्रम झालो, त्या कार्यक्रमात त्या सावत्र आजीच्या नावान कोणी वाडी काढूकत नाही. पटकन त्या गडबडीत सगळे विसरले आणि ती त्यासाठीच इली होती. जेव्हा या सगळा आजोबांका कळाला तेव्हा त्यांनी ताबडतोब जा काय उरला होता तिची वाडी काढल्याने आणि त्या आजीच्या नावान ठेवल्याने. त्या सगळ्यानंतर मात्र आईक काय परत तसो काय त्रास झालो नाही ना ती बाई परत दिसली. म्हणजे ती त्यासाठीच इली होती, तिची कोणी आठवण काढूक नाही म्हणून ती त्या दिवशी आईक रात्री दिसली. पण त्यानंतर मात्र खंयचो कार्यक्रम आसात तर न विसरता त्या सावत्र आजयेच्या नावान नैवेद्य वगैरे काढूक लागले. मग कोण विसराक नाय, कारण ह्यो प्रकार इतको भयंकर होतो की संपूर्ण घरच हादरून गेलेला. पण मग आईक काय त्रास झालो नाय ना पुढे माका कधी काय त्रास झालो. पण ह्यो एक भयंकर प्रकार त्यावेळी माझ्या आईन अनुभवल्या नव्हतो, तो आज मी तुमका सांगितलंय. तर असं काहीसं होतं आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलं त्यांचो एक सत्य अनुभव. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेले त्यांचे हे दोन सत्य अनुभव, जे तुमका कसे वाटले ता तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जर हे गोष्टी आवडल्या असतील तर या व्हिडिओक लाईक करूक विसरा नको, नक्की लाईक करा. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका असे भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्यो व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून ते सुद्धा असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुमच्यापैकी कोणी सबस्क्राईब करूक नशाल रावला असात तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.